चलो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून दूध उत्पादक शेतकरी की जो खरंच 4:30 वाजता उठतोय, जनावरांचं शेण काढतोय, धारा काढतोय, दूध डेअरीला नेतोय, डेअरीला दूध घालतोय, परत रानात जातोय, चारा काढतोय, परत चाराची कुट्टी करतोय, कुट्टी केल्यानंतर ते जनावरांना टाकतोय, दिवस रात्र काम करतोय, पण त्याच्या हातामध्ये मात्र काही शिल्लक राहत नाही. हाच मी दूध व्यावसायिक Atul Shitole. तर मित्रांनो, मी काही यूट्यूबर वगैरे काय नाही, मी काही कुठला काही चॅनलवाला नाही की जो खोट्या यशोगाथा सांगून की सांगायचं की 10 लाख गाईपासून 1.5 लाख रुपये उत्पन्न, सरकारी नोकरी करत होतो, दूध सरकारी जॉब सोडला, नंतरून दुग्ध व्यवसायाची सुरुवात केली, आता मला महिन्याला 2.5 लाख रुपये उत्पन्न मिळतोय, अशा खूप यूट्यूबरनी यशोगाथा सांगितल्या. त्या यशोगाथा ऐकून महाराष्ट्रातील असंख्य तरुण पोरं दुग्ध व्यवसायामध्ये उतरली आणि दुग्ध व्यवसायामध्ये उतरल्यानंतर त्यांना कळायला लागले की दुग्ध व्यवसायामध्ये काही राम राहिलेले नाही, दिवस रात्र कष्ट करायला लागतात, डेअरीला दूध घालायला लागतंय, 25 ते 26-27 रुपये रेट एका लिटरला पडतोय आणि उत्पादन खर्च मात्र 35 ते 40 रुपये होतोय. म्हणजे लिटरला जर 10 रुपये आपल्याला तोट्यामध्ये धंदा करत असेल तर दुग्ध व्यवसायाच्या नादी लागलेलंच न बरं, असे म्हणून खूप तरुण दुग्ध व्यवसायामध्ये आले, ते पुन्हा दुग्ध व्यवसायामध्ये पाठ फिरून पुढं दुग्ध व्यवसाय सोडून निघून चाललेले आहेत. मित्रांनो, मी सत्य परिस्थिती सांगतो, दिवस रात्र कष्ट करतोय की दुग्ध व्यवसायामध्ये काही शिल्लक राहत नाही. शिल्लक का राहत नाही? ज्यावेळेस 35 ते 40 रुपये बाजारभाव मिळत होता त्यावेळेस मलाही समाधान वाटत होतं की दुग्ध व्यवसायाला 35 ते 40 रुपये बाजार मिळतोय, कुटुंब व्यवस्थित चालतंय, उत्पादन खर्च निघतोय, 2-4 पैसे शिल्लक राहतात. पण आता परिस्थिती अशी आलेली आहे की शिल्लक मात्र काही राहत नाही. सकाळी पहाटे 4 वाजता उठायला लागते, धारा काढायला लागतात, काम तर काही चुकलं नाही, जनावरांना खाद्य आणायचं काही चुकलं नाही. या सगळ्या गोष्टी करूनही जर आपल्या हातामध्ये शिल्लक राहत नाही तर दुग्ध व्यवसाय करावा कोणासाठी? दूध चालक जे खाजगी दूध संघावाले, सरकारी दूध संघावाले, त्या चेअरमन लोकांसाठी का आपल्या कष्टाची मलई खाणाऱ्या लोकांसाठी दुग्ध व्यवसाय करावा का, हाच प्रश्न निर्माण झाला आहे. मित्रांनो, शेजारील पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक ही राज्य जर गाईच्या दुधाला 3-5 8-5 दुधासाठी साधारणतः 35-40 रुपये दर देत असतील तर महाराष्ट्राचं सरकार का देऊ शकत नाही? कारण महाराष्ट्राचा एक कारण असं की महाराष्ट्राचा स्वतःचा ब्रँड नाही. गुजरातनं अमूलसारखा ब्रँड तयार केला आणि ते दूध शेतकऱ्यांकडून विकत घेऊन शेतकऱ्यांना दुधाचे दर देऊ लागला. तर मित्रांनो, सत्य परिस्थिती अशी की काय करावं काय सुचत नाही. दुग्ध व्यवसाय तर परवडत नाही, लोन चालू आहे. तर मित्रांनो, यासारखे माझ्यासारखे जर दुग्ध व्यवसायामध्ये तुम्ही जर येण्याचा प्रयत्न करत असाल तर मात्र तुम्हाला एक सल्ला आहे, सध्या तरी दुग्ध व्यवसायाच्या काय नादी लागण्याचा प्रयत्न करू नका. कारण महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की बाराण्याचा मसाला आणि खर्च, जो उत्पन्न मिळतं ते चाराण्याचं, म्हणजे उत्पादन खर्च जास्त आणि रेट मात्र कमी. ही परिस्थिती सध्या हे झाले. इतक्या तोडफोडीने बोलायचं कारण असं की दिवसरात्र मित्रांनो कष्ट करतोय, पण त्यामधून काही शिल्लक राहत नाही, यासाठी हे करतोय. खूप झाले यूट्यूबर, खूप यूट्यूबरनी तरुणांना सांगितलं की इतका इतका दुग्ध व्यवसायामधून खूप फायदा आहे, दुग्ध व्यवसायामधून लाखोचं उत्पन्न, दुग्ध व्यवसायामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करा. शेण मात्र आधुनिक तंत्रज्ञानानं काढता येत नाही, जनावरांना चारा आधुनिक तंत्रज्ञानामध्ये टाकता येत नाही, सगळ्या गोष्टी हातानेच करायला लागतात. या गोष्टीमुळं प्रचंड कष्ट असणारा हा व्यवसाय आहे. ही सत्य परिस्थिती अशी आहे मित्रांनो, दिवसाला जवळजवळ खूप मोठा तोटा सहन करून हा दुग्ध व्यवसाय करतोय. सरकारला विनंती अशीच की दुग्ध व्यवसायाला कमीत कमी 35 ते 40 रुपये एका लिटरला गाईच्या रेट मिळाला पाहिजे, 3 5 8 5 फॅटला, ही विनंती. मित्रांनो, खोट्या यशोगाथा पाहू नका. सत्य कष्ट काय असतं आणि संकट संघर्ष काय असतो हे दुग्ध व्यवसायवाल्याकडूनच शिकावं. ह्याच गोष्टी पाहून आपण पुढं निर्णय घ्यावा असं मला वैयक्तिकरित्या वाटतं. शेवटी तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर मात्र दिवसरात्र कष्ट करणाऱ्या दूध व्यावसायिकाला फॉलो करण्यासाठी, या माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती. धन्यवाद.